नमस्कार मित्रांनो, आज आपण बातमी बघणार आहे जी म्हणजे नेवपूर तालुका Kannad येथील दिव्यांगांनी जायकवाडी धरणात उडी मारून आत्महत्या केली आहे. ती उडी कशासाठी होती आणि काय होतं त्यामध्ये ते मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे समजून. आणि तुम्ही बाजूला पेपर पण बघू शकता, ही पेपरमधली बातमी आहे आणि ग्रुपवर पण खूप शेअर केली होती ही बातमी की जायकवाडी धरणात दिव्यांगांनी उडी मारली आहे. कारण की बघा, पूर्ण सव्वीस तारखेला दिव्यांगांचा मोर्चा होता, त्यानंतर सत्तावीस तारखेला त्यांनी जायकवाडी धरणात उडी मारली आहे. त्यामध्ये काय काय त्यांच्या मागण्या होत्या ते पण आपण बघून घेऊया. बघा, Kannad दिव्यांगांना घरकुल मिळणे मिळाले पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांचं जगणं सुखद झालं पाहिजे या मागण्या मागण्यासाठी Chhatrapati Sambhaji Nagar जिल्ह्यात Kannad तालुक्यात नेवपूरच्या त्र्यंबकेश धोत्रे या दिव्यांग पैठणच्या जायकवाडी धरणात उडी मारून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी उघडण्यास आली. म्हणजे आता तुम्ही बघू शकता त्यांनी काय काय केलं आहे, म्हणजे त्यांनी किती विचार केला आहे दिव्यांगांचा की दिव्यांगांना कर्ज माफ झालं पाहिजे, दिव्यांगांना घरकुल मिळालं पाहिजे अशा आणि दिव्यांगांचं जगणं हे सुखद झालं पाहिजे अशा त्यांच्या मागण्या होत्या. सव्वीस तारखेला मोर्चा होता दिव्यांगांचा आणि सत्तावीस तारखेला त्यांनी आत्महत्या केली आहे जायकवाडी धरणात. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे, आत्महत्या केलेल्या त्र्यंबक धोत्रे या दिव्यांग सव्वीस जानेवारी रोजी Chhatrapati Sambhaji Nagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या दिव्यांगांच्या लक्षवेधी आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. दुसऱ्या दिवशी सत्तावीस जानेवारी रोजी Kannad या व्हॉट्सअप ग्रुपवर मी आत्महत्या करणार असल्याची सुसाईड नोट या आत्महत्याची व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवून मोबाईल बंद करून ठेवला. या सुसाईड नोटमध्ये आणि व्हॉइस रेकॉर्डिंग पोस्टमध्ये त्र्यंबक धोत्रे यांनी महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार दिव्यांगांची घरकुल आणि कर्जमाफीबद्दल अंमलबजावणी करण्याची विनंती केली. बघा आता त्यांनी काय केलं, त्यांनी सव्वीस तारखेला मोर्चा होता, त्यानंतर सत्तावीस तारखेला त्यांनी एक व्हॉइस मेसेज केला ग्रुपमध्ये की मी आत्महत्या करणार आहे. त्या आत्महत्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना रेकॉर्ड करून पाठवलं होतं की सर्व दिव्यांग यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. तसंच सोमर म्हणते ते महाराष्ट्र बँकेकडून घेतलेले कर्ज शेता शेतीच्या नापीकीमुळे फेडू शकत नाही असाही उल्लेख आत्महत्या पत्रामध्ये केला आहे. त्यांनी जे महाराष्ट्र बँकेमधून कर्ज घेतलं होतं ते पण मी नापिकीमुळे फेडू शकत नाही. या आत्महत्येची आणि सुसाईड नोट व्हॉइस रेकॉर्डिंगची माहिती पोलीस समजताच पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी दिव्यांग त्र्यंबक धोत्रे यांचा मोबाईल लोकेशन तपासले असता हे लोकेशन नगरच्या आसपास आढळून आले. त्यानंतर मात्र सत्तावीस जानेवारी रोजी जायकवाडी धरणाच्या भिंतीवर चप्पल आणि मोबाईल काढून ठेवलेला आढळून आला. त्यासोबतच त्यांच्या ठिकाणी त्र्यंबक धोत्रे या दिव्यांगांचा मृतदेह जायकवाडी धरणाच्या पायथ्यावर तरंगून दिसला आहे.
पैठण पोलिसांनी मृतदेह बाहेर काढताना आत्महत्या केलेला दिव्यांग हा त्र्यंबक धोत्रे असल्याची तपासणी निश्चय झाली. म्हणजे त्यांनी जो मोबाईल बंद करून ठेवला होता, सर्वच बंद करून ठेवलं होतं. त्यानंतर पोलिसांनी त्यांचं लोकेशन ट्रेस केलं. लोकेशन ट्रेस केल्यानंतर त्यांनी त्यांना असं जवळच जायकवाडी धरण होतं, तिथे गेल्यानंतर त्याच्या जायकवाडी धरणाच्या भिंतीवर त्यांचा मोबाईल आणि चप्पल दिसली. नंतर त्यांचा मृतदेह जायकवाडी धरणात ह्या तरंगताना दिसला. त्यानंतर दिव्यांग विविध योजनांची महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी केली पाहिजे, त्यांच्या घरकुल मिळाले पाहिजे, त्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, त्यांना जगणं हे जगता आलंच पाहिजे. या मागणीसाठी त्र्यंबक धोत्रे या चळवळीचा कार्यकर्ता आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलणे आणि आपली जीवनयात्रा संपवली. बघा त्यांनी आता काय म्हटलं आहे, सर्वात मेन गोष्ट इथं आहे, दिव्यांगांच्या विविध योजनेची महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी घेतली पाहिजे. जसं दिव्यांगांना घरकुल मिळालंच पाहिजे, दुसरं होतं त्यांना दिव्यांगांची कर्जमाफी झालीच पाहिजे, त्यानंतर दिव्यांगांचं हे जगणं हे सुलभ आणि चांगलं झालंच पाहिजे. यासाठी त्यांनी टोकाचं पाऊल उचललं दिव्यांगासाठी. बघा मित्रांनो, अगदी सकाळी सात वाजल्यापासून त्र्यंबक Chhatrapati Sambhaji Nagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या दिव्यांगांच्या लक्षवेधी आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. आंदोलन संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याने आत्महत्या केल्याने प्रहार परिवारात मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो बघा, दिव्यांगासाठी त्यांनी किती मोठं केलं आहे. त्र्यंबकेश त्र्यंबकेश्वरराव धोत्रे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली नमन करतो त्यांच्या विचारांना आणि प्रहार संघटनेचा एक चांगला आणि सुज्जन दिव्यांग प्रहार कार्यकर्ता एक इथे जीव त्यांचा गमावून बसला आहे, त्यांच्यासाठी मी पण दोन शब्द मौन धारण करतो. आणि सर्व दिव्यांग बांधवांनी अशी विनंती करतो की तुम्ही असं पाऊल उचलू नका. सर्व दिव्यांगांच्या ज्या पण योजना अटी आहे आपण शासनासमोर मांडू, महाराष्ट्र सरकारसमोर मांडू, पण तुम्ही असे जीवाचे टोकाचे पाऊल उचलू नका. सर्वांना अशी विनंती करतो आणि हा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. धन्यवाद मित्रांनो.